माजी आमदार राजन तेलींनी जिल्हा बँकेवर आरोप केलेत. याबाबत आमदार दीपक केसरकर यांना विचारलं असता त्यांनी तेलींनाच सल्ले दिलेत. याबाबत काय म्हणालेत केसरकर, पाहूया.
म्हणजे राजन तेली यांनी अ, एक आता आरोप केला आहे. ते असं म्हणतायत की जिल्हा बँकेमध्ये मोठा घोटाळा आहे आणि त्याचे सूत्रधारच पालकमंत्री आहेत, असं त्यांनी एक आरोप केला आणि त्या संदर्भात आपण मुख्यमंत्र्यांना भेटणार असं ते म्हणतात.
त्यांच्या त्यांच्या आरोपाशी मी स्वतः सहमत नाही, कारण जिल्हा बँकेचं काम हे आदरणीय शिवरामभाऊ जाधव यांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये चाललं आणि त्यांचा समर्थपणे वारसा हे त्या ठिकाणी चालवला जातोय असं माझं स्वतःचं मत आहे. त्यांना एखाद्या गोष्टीमध्ये कुठे त्रुटी आढळल्या असतील तर जिल्हा बँकेचं नाव बदनाम होता कामा नये. शेवटी बँक ही एक इन्स्टिट्यूट असते आणि त्याच्यामुळे लोकांच्या विश्वासावर बँका चालत असतात आणि महाराष्ट्रातल्या सर्वोत्कृष्ट जिल्हा बँकेमध्ये आज सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचा समावेश आहे. त्याच्यामुळे अशा तऱ्हेचे जर आपण जनरल आरोप करायला गेलो तर त्याच्यामुळे बँकेचं नाव बदनाम होतं, याचा थोडंसं भान ठेवण्याची गरज आहे असं मला स्वतःला वाटतं. त्यांच्या आरोपाशी मी स्वतः सहमत नाही, कारण जिल्हा बँकेचं काम हे आदरणीय शिवरामभाऊ जाधव यांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये चाललं आणि त्यांचा समर्थपणे वारसा हे त्या ठिकाणी चालवला जातोय असं माझं स्वतःचं मत आहे. त्यांना एखाद्या गोष्टीमध्ये कुठे त्रुटी आढळल्या असतील तर जिल्हा बँकेचं नाव बदनाम होता कामा नये. शेवटी बँक ही एक इन्स्टिट्यूट असते आणि त्याच्यामुळे लोकांच्या विश्वासावर बँका चालत असतात आणि महाराष्ट्रातल्या सर्वोत्कृष्ट जिल्हा बँकेमध्ये आज सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचा समावेश आहे. त्याच्यामुळे अशा तऱ्हेचे जर आपण जनरल आरोप करायला गेलो तर त्याच्यामुळे बँकेचं नाव बदनाम होतं, याचा थोडंसं भान ठेवण्याची गरज आहे असं मला स्वतःला वाटतं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.